Good morning students. आपण अपस्फीती आणि विस्फीती याच्यामध्ये काय फरक आहे तो फरक मागच्या क्लासमध्ये आपण पाहिला. आज आपण स्फीती आणि संस्फीती यातील फरक समजून घेणार आहोत, कारण स्फीती आणि संस्फीती यांच्यामध्ये निश्चित असा भेद आहे, निश्चित असा फरक आहे. कारण मुद्रास्फीती आणि संस्फीती या दोन्ही परिस्थितीमध्ये वस्तूंच्या किमती या वाढत असतात आणि जो मूल्यस्तर आहे हा मूल्यस्तर सुद्धा वाढू लागतो. मूल्यस्तर म्हणजे वस्तूंच्या किमतीचा जो स्तर असतो तो स्तर वाढू लागतो आणि पैशाचे जे मूल्य आहे पैशाचे मूल्य कमी होऊ लागते. मुद्रास्फीती आणि संस्फीती यांचा जो परिणाम आहे हा परिणाम सारखाच असतो. असं जरी असलं तरी मुद्रास्फीती आणि संस्फीती यांच्यामध्ये निश्चित असा फरक आहे. तो फरक आपण समजावून घेऊया. तर स्फीती म्हणजे आपोआप निर्माण होणारी स्थिती असते. आर्थिक प्रक्रियामधून निर्माण होणारी म्हणजेच आपोआप निर्माण होणारी स्थिती किंवा अवस्था म्हणजे स्फीती होय. कारण मुद्रास्फीती ही आर्थिक व्यवहारामुळे म्हणजेच वस्तूंच्या देवाणघेवाणीमुळे आपण जे पैशाचे व्यवहार करतो त्या पैशाच्या व्यवहारामुळे आपोआप निर्माण होत असते. म्हणजे आपोआप निर्माण होणारी स्थिती म्हणजे मुद्रास्फीती होय. तर संस्फीती म्हणजे काय? तर संस्फीती ही सरकार विशिष्ट उद्देशाने घडवून आणत असते आणि म्हणून घडवून आणलेली स्थिती किंवा घडवून आणलेली अवस्था म्हणजे संस्फीती होय. तर कोण घडवून आणलेली? सरकारने, विशिष्ट उद्देशाने, विशिष्ट उद्देश साध्य व्हावा यासाठी सरकारने घडवून आणलेली स्थिती म्हणजे संस्फीती होय.
तर त्यानंतर हा झाला फरकाचा पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे रोग. स्फीती हा अर्थव्यवस्थेला लागलेला एक प्रकारचा रोग आहे, तर संस्फीती हा त्या रोगावरील उपाय आहे. कारण मुद्रास्फीतीचे बरेच आर्थिक परिणाम अर्थव्यवस्थेवर होत असतात. अर्थव्यवस्थेच्या विविध घटकांवर मुद्रास्फीतीचे प्रतिकूल परिणाम होतात, वाईट असे परिणाम होतात. श्रीमंत श्रीमंत होत जातो आणि गरीब गरीब होत जातो, अशा प्रकारचे परिणाम अर्थव्यवस्थेवर होत असतात. आणि म्हणून मुद्रास्फीती हा अर्थव्यवस्थेला लागलेला एक प्रकारचा रोग आहे. तर संस्फीती मात्र हा त्या रोगावरील सरकारने योजलेला एक उपाय आहे. कारण सरकार संस्फीतीद्वारे वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या वाढवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे जेव्हा मंदीची परिस्थिती येते त्या मंदीच्या परिस्थितीमध्ये वस्तूंच्या किमती कमी झालेल्या असतात, त्या कमी झालेल्या किमती वाढवण्याचा प्रयत्न हा संस्फीतीमध्ये केला जात असतो. आणि म्हणून संस्फीती म्हणजे रोगावरील उपाय. जसं आजारी पडलेला व्यक्ती हा औषधोपचार करण्याकरिता डॉक्टरकडे जातो, औषधोपचार करतो, तर स्फीती म्हणजे हा एक आजार आहे, रोग आहे. तर संस्फीती म्हणजे त्या आजारी व्यक्तीने केलेला उपाय आहे, औषधोपचार आहे. तर अशा प्रकारे दुसरा फरकाचा मुद्दा आहे रोग आणि रोगावरील उपाय. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे स्वरूप. स्फीतीचं स्वरूप कसं असते आणि संस्फीतीचं स्वरूप कसं असते. तर मुद्रास्फीतीचं स्वरूप हे हानिकारक असते, विध्वंसक असते व विघटनात्मक असते. कारण मुद्रास्फीतीचे प्रतिकूल परिणाम होत असतात, वेगवेगळ्या घटकांवर प्रतिकूल असे परिणाम होत असतात. आणि मुद्रास्फीती जर सरकारने नियंत्रणामध्ये ठेवली नाही तर त्या मुद्रास्फीतीचे हानिकारक परिणाम अर्थव्यवस्थेवर होऊ शकतात. आणि म्हणून मुद्रास्फीती ही हानिकारक आहे, विध्वंसक आहे आणि विघटनात्मक आहे असं म्हटलं जाते. तर या उलट संस्फीती हा एक रोगावरील उपाय असून तो उपायकारक असतो, उपकारक असतो किंवा विधायक स्वरूपाचा असतो.
म्हणजे अर्थव्यवस्थेला जो रोग जडलेला असतो त्या रोगावरील उपाय म्हणजे संस्फिती असते आणि म्हणून संस्फिती ही उपकारक असते, उपायकारक असते. म्हणजे ज्या उपाययोजना आहेत, एखाद्या रोगावर जडलेले जसे उपाय असतात तशाच प्रकारे अर्थव्यवस्थेला जो रोग जडतो त्या रोगावरील उपाय हा संस्फितीमध्ये केला जात असतो आणि म्हणून संस्फिती हे उपकारक असते किंवा विधायक स्वरूपाची असते. त्यानंतर आहे किमती. किमती कशा असतात? संस्फितीच्या परिस्थितीमध्ये वस्तूच्या किमती कशा प्रकारे हाताळल्या जातात? तर स्फितीच्या काळामध्ये वस्तूंच्या ज्या किमती आहेत ह्या वस्तूंच्या किमती सामान्य मूल्यस्तरापेक्षा वर जातात. वस्तूंचा एक सामान्य मूल्यस्तर असते, या सामान्य मूल्यस्तरापेक्षा वस्तूंच्या किमती कितीतरी पटीने वर जात असतात आणि त्या मुद्रास्फितीच्या काळामध्ये होत असते. मुद्रास्फितीला जर योग्य वेळी सरकारने जर नियंत्रित केलं नाही तर मुद्रास्फितीच्या ज्या वस्तूंच्या किमती आहेत त्या वस्तूंच्या किमती सामान्य मूल्यस्तरापेक्षा कितीतरी वर आणल्या जातात. मात्र संस्फितीमध्ये काय केलं जाते? संस्फितीमध्ये आपोआप किमती वर जात नाही, तर सरकारमार्फत उपाययोजना केल्या जातात आणि त्या उपाययोजनांचा परिणाम म्हणून वस्तूंच्या ज्या किमती आहेत या सामान्य मूल्यस्तरापर्यंत आणल्या जातात. त्या खाली गेलेल्या असतात, वस्तूंच्या किमती खाली गेलेल्या असतात. मंदीच्या काळामध्ये वस्तूंच्या किमती खाली गेलेल्या असतात, तर त्या खाली गेलेल्या किमती वर आणण्याकरिता सरकार काही उपाययोजना करत असते आणि त्या उपाययोजनेमुळे वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या सामान्य मूल्यस्तरापर्यंत वर आणल्या जातात, म्हणजे सामान्य मूल्यस्तरा एवढ्या केल्या जातात. तर अशा प्रकारे हा एक फरकाचा मुद्दा आहे वस्तूंच्या किमती. त्यानंतर आहे किमतीतील वाढ. मुद्रास्फितीच्या काळामध्ये वस्तूंच्या किमतीमध्ये होणारी जी वाढ आहे ती अतिशय वेगाने होत असते. कालच आपण मुद्रा स्फितीचे प्रकार पाहिले. जर स्फितीवर योग्य प्रकारे जर नियंत्रण आणलं नाही तर वस्तूच्या किमती या मोठ्या प्रमाणावर वाढत असतात. ज्याला आपण वेगाच्या वेगा वेगानुसार स्फितीचे प्रकार पाहिले, त्यामध्ये घोडदौड स्फिती म्हणजे घोडा ज्या वेगाने धावतो त्या वेगाने वस्तूंच्या किमती वाढत असतात. अशा प्रकारे मुद्रास्फितीमध्ये वस्तूंच्या किमतीमध्ये होणारी जी वाढ आहे ही वेगाने होत असते, फारच वेगाने होते.
तर या उलट संस्फिती म्हणजे हे सरकारने केलेले उपाय असतात आणि म्हणून संस्फितीच्या काळामध्ये वस्तूंच्या ज्या किमतीमधील वाढ आहे ही वस्तूंच्या किमतीमधील वाढ ही मंद गतीने होते. सरकारने उपाय केल्यानंतर मग ग्राहक ठरवतात की त्या वस्तू खरेदी करायच्या की काय करायचं आणि त्यामुळे त्या वस्तू मंद गतीने वाढत असतात. वस्तू म्हणजे वस्तूंची जी किंमत आहे ही मंद गतीने वाढते. तर अशा प्रकारे स्फितीच्या काळामध्ये वस्तूंची किंमत वेगाने वाढते, तर संस्फितीच्या काळामध्ये वस्तूंची जी किंमत आहे ही मंद गतीने वाढते. त्यानंतर चा मुद्दा आहे तो म्हणजे हानिकारक आहे स्फिती की उपायकारक आहे. तर स्फिती ही अर्थव्यवस्थेकरिता अतिशय हानिकारक आहे, कारण स्फितीच्या काळामध्ये वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या फार वेगाने वाढतात आणि वेगाने वाढत असल्यामुळे ग्राहकांना तीच वस्तू जास्त पैसे देऊन खरेदी करावी लागते आणि त्यामुळे मुद्रास्फीती ही अर्थव्यवस्थेकरिता हानिकारक असते आणि मुद्रास्फीती म्हणजे अर्थव्यवस्थेला झालेला एक प्रकारचा रोग असतो. त्यानंतर आहे संस्फीती. संस्फीती ही अर्थव्यवस्थेकरिता हानिकारक नसून ती अर्थव्यवस्थेकरिता उपायकारक असते, कारण मंदीच्या परिस्थितीमध्ये मुद्रा अपस्फीतीच्या परिस्थितीतून अर्थव्यवस्थेला बाहेर काढण्याकरिता सरकार जे उपाय करते ते उपाय म्हणजे संस्फीती असते आणि म्हणून संस्फीती ही अर्थव्यवस्थेला उपायकारक असते. संस्फीती ही अर्थव्यवस्थेला उपायकारक असते, कारण संस्फीतीच्या काळामध्ये वस्तूंच्या किमतीत होणारी जी वाढ आहे ही वस्तूंच्या किमतीत होणारी वाढ ही जाणीवपूर्वक केली जाते आणि उपाय म्हणून वस्तूंच्या किमतीमध्ये वाढ केली जाते, कारण मंदीची परिस्थिती ही तेजीपेक्षा स्फीतीपेक्षा जास्त हानिकारक असते आणि म्हणून वस्तूंच्या कमी झालेल्या किमती वाढवणे आवश्यक असते आणि म्हणून संस्फीतीची जी परिस्थिती आहे ती उपायकारक असते. त्यानंतर शेवटचा फरकाचा मुद्दा आहे मुद्रा स्फीतीचा आणि संस्फीतीचा, तो म्हणजे अनियोजित अर्थव्यवस्थेचा दोष. मुद्रास्फीती हा अनियोजित अर्थव्यवस्थेचा एक दोष आहे. म्हणजे जे नियोजनकार आहेत, देशातील अर्थव्यवस्थेचं नियोजन करणारे जे नियोजनकार आहेत, त्या नियोजनकारांनी व्यवस्थितरित्या नियोजन न केल्यामुळे मुद्रास्फीती निर्माण होते आणि म्हणून मुद्रास्फीती हा अनियोजित अर्थव्यवस्थेचा ज्याचं काही प्लॅनिंग केलं नाही, योजना आखली नाही, ती अर्थव्यवस्था अनियोजित जर ठेवली असेल तर त्या अनियोजित अर्थव्यवस्थेचा दोष म्हणजे मुद्रास्फीती असते. तर या उलट संस्फीती म्हणजे काय? नियोजित अर्थव्यवस्थेचा एक कार्यक्रम असतो. संस्फीतीमध्ये उपाय योजले जातात आणि त्या उपायामार्फत अर्थव्यवस्थेमध्ये असणारे जे काही दोष आहेत किंवा अर्थव्यवस्थेला जो लागलेला रोग आहे मंदीचा, त्या रोगातून अर्थव्यवस्थेला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून संस्फीती हा नियोजित अर्थव्यवस्थेचा एक कार्यक्रम आहे असं म्हटलं जाते. तर अशा प्रकारे स्फीतीच्या काळामध्ये सुद्धा वस्तूंच्या किमती वाढत असतात आणि संस्फीतीच्या काळामध्ये सुद्धा वस्तूंच्या किमती वाढत असतात. परंतु स्फीती ही आपोआप घडून येत असते, आर्थिक प्रक्रियामधून आपोआप घडून येत असते, तर संस्फीती ही सरकार घडवून आणत असते. स्फीती म्हणजे अर्थव्यवस्थेला लागलेला एक रोग आहे, तर संस्फीती हा अर्थ त्या रोगावरील एक उपाय आहे, एक औषध आहे. तर अशा प्रकारे स्फीती आणि संस्फीती याच्यामधील जो फरक आहे तो फरक आपल्याला सांगता येईल. त्यानंतर शेवटचा जो फरक आहे, फरकाच्या बाबी आहेत त्या म्हणजे विस्फीती आणि संस्फीती. यामध्ये कशा स्वरूपाचा फरक आहे तो पण आपण आज अभ्यासणार आहोत, समजून घेणार आहोत. तर विस्फीती आणि संस्फीती. स्फीती म्हणजे नियंत्रणाचे धोरण असते. स्फीती म्हणजे विस्फीती हे नियंत्रणाचे धोरण असते. त्या ठिकाणी स्फीती झालेलं आहे, परंतु ते विस्फीती हे एक नियंत्रणाचे धोरण असते. नियंत्रणाचे धोरण म्हणजे विस्फीती ही कशाकरिता आयोजित केली जाते? विस्फीती ही स्फीतीचे दुष्परिणाम टाळण्याकरिता अंमलात आणले जाणारे एक धोरण असते. म्हणजे वस्तूंच्या ज्या किमती स्फीतीच्या काळामध्ये वाढत असतात त्या किमतीवर नियंत्रण करण्याकरिता, त्या किमती कमी करण्याकरिता सरकारने आखलेलं एक प्रकारचं धोरण म्हणजे विस्फीती असते. तर अशा प्रकारे विस्फीती म्हणजे हे सरकारने वस्तूंच्या किमतीवर नियंत्रण मिळवण्याकरिता आखलेलं एक धोरण आहे. तर अपस्फीतीसुद्धा संस्फिती हे सुद्धा अपस्फिती नियंत्रणाचं धोरण आहे. विस्फिती काय आहे? स्फिती नियंत्रणाचं धोरण आहे. तर संस्फिती हे अपस्फिती नियंत्रणाचं धोरण आहे. म्हणजे अपस्फितीवर नियंत्रण मिळवण्याकरिता संस्फिती म्हणजे जे उपाय आहेत ते उपाय सरकारतर्फे योजले जातात, त्याला संस्फिती असं म्हणतात. म्हणजे अपस्फितीच्या काळामध्ये वस्तूंच्या किमती कमी झालेल्या असतात, त्या वस्तूंच्या किमती सामान्य मूल्यस्तरापर्यंत वाढवण्याचं कार्य हे संस्फितीच्या काळामध्ये केलं जाते. आणि म्हणून संस्फिती म्हणजे अपस्फिती नियंत्रणाचं एक धोरण आहे. तर विस्फिती काय आहे? विस्फिती हे स्फिती नियंत्रणाचं धोरण आहे, तर संस्फिती हे अपस्फिती नियंत्रणाचं धोरण आहे. त्यानंतर आहे किमती. विस्फितीच्या काळामध्ये सामान्य मूल्यस्तरापर्यंत वस्तूंच्या किमती खाली आणल्या जातात. विस्फितीमध्ये काय केलं जाते की ज्या वस्तूंच्या वर गेलेल्या किमती आहेत, म्हणजे वस्तूंच्या ज्या वाढलेल्या किमती आहेत त्या सामान्य मूल्यस्तरापर्यंत खाली आणल्या जातात. या उलट संस्फितीच्या काळामध्ये काय केलं जाते? संस्फितीच्या काळामध्ये वस्तूंच्या किमती या सामान्य मूल्यस्तरापर्यंत वर आणल्या जातात. कारण अपस्फितीच्या काळात वस्तूंच्या किमती कमी झाल्या झालेल्या असतात, त्या वस्तूंच्या किमती सामान्य मूल्यस्तरापर्यंत आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. त्यानंतर आहे प्रवृत्ती. तिसरा फरकाचा मुद्दा आहे तो म्हणजे प्रवृत्ती. मूल्यस्तरामध्ये घट होण्याची प्रवृत्ती असते. विस्फितीच्या काळामध्ये मूल्यस्तरामध्ये मूल्यस्तरामध्ये म्हणजे वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या वस्तूंच्या किमतीमध्ये घट होण्याची प्रवृत्ती असते. वस्तूंच्या किमती कमी होण्याची प्रवृत्ती विस्फितीच्या काळामध्ये असते. तर संस्फितीच्या काळामध्ये वस्तूंच्या ज्या किमती आहेत या वस्तूंच्या किमती वाढण्याची प्रवृत्ती असते. म्हणजे जे मूल्यस्तर आहे हे मूल्यस्तर वाढवण्याचा प्रयत्नच केला जातो आणि प्रयत्न केल्यामुळे वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या वस्तूंच्या किमतीमध्ये संस्फितीच्या काळामध्ये वाढ होत असते. त्यानंतर आहे आयातीत वाढ. विस्फितीच्या काळामध्ये काय करावं लागते सरकारला? आयातीत वाढ करावी लागते आणि निर्यातीवर प्रतिबंध लावावे लागतात. या उलट संस्फितीच्या काळामध्ये निर्यातीमध्ये वाढ करावी लागते आणि आयातीवर प्रतिबंध लावावे लागतात. कारण विस्फितीच्या काळामध्ये आयातीत का बरं वाढ करावी लागते? कारण देशातील वस्तूंच्या किमती वाढलेल्या असतात, त्या कमी करणं आवश्यक असते आणि त्यामुळे विदेशातील वस्तू खरेदी करून, विदेशामध्ये जर स्वस्त वस्तू मिळत असतील आपल्या देशापेक्षा तर त्या वस्तू खरेदी केल केल्या जातात, म्हणजे त्यांची आयात केली जाते आणि आपल्या देशातील वस्तू विदेशामध्ये विकल्या जाणार नाहीत, कारण आपल्या देशामध्ये वस्तूची टंचाई असते आणि त्यामुळे आपल्या वस्तू विदेशामध्ये विकल्या जाणार नाही यासाठी उपाय योजले जातात. म्हणजेच निर्यातीवर प्रतिबंध घातले जाते आणि आयातीत वाढ केलं जाते. मग आयातीत वाढ केल्यामुळे काय होईल? वस्तूंचा पुरवठा वाढेल, आपल्या देशातील वस्तूंचा पुरवठा वाढेल आणि पुरवठा वा वाढल्यामुळे मागणी पुरवठ्याच्या नियमानुसार वस्तूंच्या किमती कमी होतील. तर अशा प्रकारे विस्फितीच्या परिस्थितीमध्ये आयातीमध्ये वाढ केली जाते आणि निर्यातीवर प्रतिबंध लावले जातात. त्यानंतर संस्फीतीच्या काळामध्ये काय केलं जाते? कारण संस्फीतीमध्ये याच्या अगदी विरुद्ध परिस्थिती असते. संस्फीती म्हणजे अपस्फीतीवर, मंदीच्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं जाते संस्फीतीमध्ये आणि त्यामुळे निर्यातीत वाढ केलं जाते, कारण आपल्या देशातील वस्तूंचा साठा मोठ्या प्रमाणावर असतो, आपल्या देशातच वस्तू मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात, मोठ्या प्रमाणावर वस्तूचा पुरवठा होत असतो आणि त्यामुळे पुरवठा जास्त झाल्यामुळे वस्तूच्या किमती कमी झालेल्या असतात आणि त्यामुळे वस्तू विदेशामध्ये निर्यात केल्या जातात, त्यामुळे निर्यातीत वाढ केली जाते आणि आयातीवर प्रतिबंध केला जाते. यामुळे काय होते? वस्तूंचा जो पुरवठा आहे हा पुरवठा कमी होतो, कारण काही वस्तू विदेशाला विकलेल्या आहेत, निर्यात केलेली आहे काही वस्तूंची आणि त्यामुळे जो वस्तूंचा पुरवठा आहे, वस्तूंचा पुरवठा कमी होतो. वस्तूंचा पुरवठा कमी झाल्यामुळे वस्तूंची टंचाई निर्माण होते आणि त्यामुळे वस्तूंच्या ज्या किमती आहेत या किमती वाढू लागतात, कारण वस्तूंचा पुरवठा कमी झाला तर वस्तूंच्या किमती वाढू लागतात मागणी पुरवठ्याच्या नियमानुसार. अशा प्रकारे संस्फीतीच्या काळामध्ये निर्यातीत वाढ आणि आयातीवर प्रतिबंध लावले जातात. त्यानंतर आहे नंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे क्रयशक्तीत घट करण्यासाठी उपाय. विस्फीती म्हणजे काय असते? विस्फीतीच्या काळामध्ये लोकांची क्रयशक्ती खूप वाढलेली असते आणि लोकांची क्रयशक्ती वाढलेली असल्यामुळे मागणीत मोठ्या प्रमाणावर वाढ होते. क्रयशक्तीत वाढ झालेली असते, हा पैसा कमी करण्याकरिता, कारण पैशामध्ये क्रयशक्ती असते, पैशामध्ये वस्तू खरेदी करण्याची पॉवर असते आणि त्यामुळे हा जो पैसा आहे, लोकांकडील पैसा, हा कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. याकरिता विविध उपाय योजले जातात, करात वाढ केली जाते, सार्वजनिक कर्ज घेतलं जाते, सार्वजनिक खर्चात वाढ केली जाते आणि त्यामुळे लोकांजवळचा पैसा सरकारकडे जातो आणि लोकांची खरेदी करण्याची शक्ती कमी होते आणि त्यामुळे मागणी कमी होते. मागणी कमी होऊन वस्तूंच्या किमती कमी होतात. तर संस्फीतीच्या का संस्फीतीच्या काळामध्ये काय केलं जाते? क्रयशक्ती वाढ करण्यासाठी उपाय केले जातात. या उलट संस्फीतीच्या काळामध्ये क्रयशक्तीमध्ये लोकांची जी क्रयशक्ती आहे त्या क्रयशक्तीमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न केला जातो. कारण संस्फीती म्हणजे अपस्फीतीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. अपस्फीतीच्या काळामध्ये वस्तूंच्या किमती कमी झालेल्या असतात, वस्तूंची मागणी कमी झालेली असते, लोकांजवळचा पैसा कमी झालेला असतो, म्हणजे लोकांची क्रयशक्ती कमी झालेली असते. ही क्रयशक्ती कमी झालेली क्रयशक्ती वाढवण्याचा प्रयत्न संस्फीतीमध्ये केला जातो. त्यानंतर शेवटचा फरकाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुद्रेचे परिमाण कमी करण्यासाठी उपाय. मुद्रेचे परिमाण म्हणजे मुद्रेचा पुरवठा कमी करण्याकरिता विस्फीतीमध्ये उपाय केले जातात. कारण मुद्रास्फीतीच्या काळामध्ये पैशाचा जो पुरवठा आहे हा मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि त्यामुळे लोकांकडे सुद्धा जास्त पैसा येतो आणि त्यामुळे मुद्रेचे जे परिमाण आहेत हे परिमाण वाढलेले असते. हे वाढलेले परिमाण कमी करणे आवश्यक असते, याकरिता उपाय हे योजले जातात. या उलट संस्फीतीच्या काळामध्ये मुद्रेच्या परिमाणात वाढ करण्याकरिता उपाय योजले जातात. कारण मंदीच्या परिस्थितीमध्ये मुद्रेचा जो पुरवठा आहे हा मुद्रेचा पुरवठा कमी होतो. मुद्रेचा पुरवठा कमी झाल्यामुळे लोकांची क्रयशक्ती कमी होते. ती वाढवण्याकरिता मुद्रेचा पुरवठा वाढवणे आवश्यक असते. मुद्रेचा पुरवठा वाढवल्यामुळे काय होईल? लोकांकडे पैसा येईल आणि पैसा आल्यामुळे लोकांची क्रयशक्ती वाढेल. क्रयशक्ती वाढल्यामुळे वस्तूंच्या मागणीमध्ये वाढ होईल. वस्तूंच्या मागणीमध्ये वाढ झाल्यामुळे वस्तूंच्या किमती वाढतील आणि मुद्रा अपस्फीतीवर नियंत्रण ठेवता येईल. तर अशा प्रकारे मुद्रा अभि विस्फीती आणि संस्फीती याच्यातील जो फरक आहे तो फरक आपल्याला सांगता येईल. तो आपल्या लक्षात आलाच असेल. तर कुणाला काही याच्या